पालिका निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. मात्र निवडणूक लढवताना उमेदवारांना आता फक्त राजकीय ताकद पुरेशी नसून वाहनांवरील थकीत ई चलन भरणंही बंधनकारक करण्यात आलं आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार उमेदवारावर कोणताही शासकीय कर, दंड किंवा ई चलन थकीत असल्यास उमेदवारी अर्ज थेट बाद होऊ शकतो. यामुळे उमेदवारीवर संक्रांत येऊ नये म्हणून आपल्या वाहनांवरील पेंडिंग ई चलन क्लिअर करण्यासाठी उमेदवारांची वाहतूक शाखेकडे धावाधाव सुरू झाली आहे. ठाण्यात तर एका इच्छुक उमेदवाराने चक्क 1.5 लाख रुपयांचा दंड भरून निवडणुकीचा मार्ग मोकळा केला आहे. ठाणे पोलीस आयुक्तालय कार्यक्षेत्रातील ठाणे महापालिका, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर आणि भिवंडी महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार पालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करताना उमेदवारावर अनधिकृत बांधकाम, शासन किंवा स्थानिक प्राधिकरणांचे कर, दंड, शुल्क किंवा वाहनांवरील ई चलन थकीत नसल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. यानुसार वाहनांवरील ई चलनही थकीत असू नये असा स्पष्ट नियम आहे. ई चलन भरले आहे की नाही याची तपासणी निवडणूक अधिकारी करणार असून या संदर्भातील ना हरकत प्रमाणपत्र नसेल तर उमेदवारी अर्ज बाद होऊ शकतो. याच पार्श्वभूमीवर ठाणे वाहतूक विभागात पेंडिंग ई चलन भरण्यासाठी गर्दी वाढताना दिसत आहे. वाहतूक विभागातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी एका इच्छुक उमेदवाराने आपल्या वाहनावरील तब्बल 1.5 लाख रुपयांचे ई चलन भरून आपली उमेदवारी निर्धोक केली आहे. दरम्यान उमेदवारी अर्ज भरताना वाहनाशी संबंधित सर्व कागदपत्रे अद्ययावत असणे बंधनकारक असून वाहतूक नियमांचे पालन झाले आहे की नाही याचीही तपासणी केली जात आहे. थकीत दंडामुळे अर्ज प्रक्रियेत अडथळे येऊ नयेत म्हणून पालिका निवडणूक लढवू इच्छिणारे उमेदवार ई चलन भरण्यासाठी धाव घेत आहेत. पंकज क्षीरसाठ, पोलीस उपायुक्त, ठाणे वाहतूक शाखा. संगम डोंगरे, इच्छुक उमेदवार.
सर, अनेक इच्छुक उमेदवारांची धावपळ होते ई चलन भरण्यासाठी. ई चलन थकबाकी देखील सरकारी थकबाकीमध्ये येतं. जर ई चलन नाही भरलं तर काय नेमकं परिणाम?
आपल्याकडे जवळपास 19 जणांनी आतापर्यंत त्यांच्या मागणीनुसार आपल्याला ना हरकत प्रमाणपत्र मागितलं होतं, नो ड्यूज प्रमाणपत्र मागितलं होतं. तर आपण त्यांना सांगितलं होतं की तुमच्या गाड्यांचे आम्हाला नंबर कळवा त्याच्यानुसार, कारण आपण व्यक्तीला कोणाला आपण नो ड्यूज देत नाहीये, तर त्यास कन्सर्न त्यांच्या जे मालकीचं वाहन असेल त्याला आपण नो ड्यूज प्रमाणपत्र देतोय. तर त्यानुसार आतापर्यंत 19 वाहनांवर जवळपास 2.25 लाखाचा पेंडिंग चलन आतापर्यंत भरण्यात आलेला आहे.
सर, हे ड्यूज जे आहेत, नो ड्यूज सर्टिफिकेट जे आहे, हे कुठे प्राप्त होईल उमेदवारांना आणि कशा प्रकारे त्याची प्रोसेस असेल?
आपल्या जवळच्या ट्रॅफिक वाहतूक विभागातनं प्रत्येक जे काही असेल त्या ठिकाणी 18 वाहतूक विभाग आणि DCP office असं 19 ठिकाणी आपल्याला या प्रमाणचं प्रमाणपत्र मिळू शकतं जर आपण आपला वाहन क्रमांक कळवला तर.
सर, ज्याप्रमाणे उमेदवार अर्ज चलन भरतायत त्याप्रमाणे सामान्य नागरिकांनी देखील त्याच तत्परतेने चलन भरलं गेलं पाहिजे, यासाठी काय आव्हान असेल?
सामान्य नागरिकांना किंवा इतर जे काही आपल्या नागरिक आहेत त्यांनाही मी विनंती करतो की आपल्यावर जे पेंडिंग चलान्स असतील तर ते आपण तात्काळ भरावेत, जेणेकरून आपल्याला पुढे येणाऱ्या कालावधीत अशी काही अडचणी येणार नाही.
तुम्ही या ठिकाणी येऊन चलन भरलेलं आहे. चलन नाही भरलं तर अर्ज बाद होऊ शकतो, कारण ही सरकारी थकबाकीमध्ये मोजण्यात येतं. तर काय नेमकं सांगाल?
नमस्कार, माझं नाव संगम डोंगरे आणि माझ्या गाडीचा क्रमांक 4546 इर्टिगा आहे. तिच्यावर 2500 चलन होतं, ते मी आता भरलेलं आहे. माझ्या मिसेसच्या नावाने एक गाडी आहे, त्या गाडी क्रमांक 1314 गाडी आहे, गाडी क्रमांक आहे. तिच्यावरती 2500 होतं चलन आणि ते मी भरलेलं आहे. तमाम इच्छुकांना विनंती करतो, आवाहन करतो की तुम्ही तुमच्या गाडीवर ई चलन जे आहे भरावं, जेणेकरून तुम्ही जे इतक्या वर्षी मेहनत घेतले, इच्छुक तुम्ही उमेदवार आहेत आणि महापालिकेत तुम्ही इच्छुक उमेदवार असल्यामुळे तुमच्या एका चुकीमुळे तुमचा अर्ज बाद होऊ नये याची तुम्ही काळजी घेऊन ते ई चलन ताबडतोब भरावे. धन्यवाद.